Hi good evening guys, कशात सगळे? मस्त, मी पण मस्त आहे. हे बघा आमची नकटी आहे ना, पावसामध्ये कसं खेळते बघा. हिला घरी चल म्हणते, तर हिला बाहेर पावसामध्ये नाचायचं आहे, ऐकतच नाही घरी चल मला तर. हे बघा बाहेर किती सारं पावसाचं वातावरण झालं, आभाळात पूर्ण. तिची नाटके बघा, एकटीच खेळते बाहेर. ये ये मार खाशील बघ. हे बघा आभाळ किती आले, पूर्ण काळं काळं झाले. हे बघा किती काळं काळं आभाळ झाले. आणि हा तुम्हाला बघायचं समुद्र दाखवते इथे माझ्या घराजवळून किती जवळ समुद्र आहे. हे बघा नाही दिसत आहे ना. हे बघा इथे समुद्र आहे, हे डोंगर दिसत, हे डोंगर आहे, डोंगराच्या बाजूला समुद्र आहे. आणि हिची मस्ती चालली आहे, आभाळ येते. चला बस झालं, चला खेळायला चला. आता जायचं नाही घरी? हं? खुशी चल लवकर चल. हे बघा, हे मी इथं राहते इथं विघ्नहर्ता. हे बघा हे विघ्नहर्ताचं बिल्डिंग आहे, अपार्टमेंट आहे. <laughs> चल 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 पटकन चल. हे बघा हे नवीन काम सुरू आहे इकडं. आणि हे इकडं असे छोटे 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 बिल्डिंग आहेत, खूप साऱ्या बिल्डिंग आहेत. हे रत्नागिरीचं अपार्टमेंट आहे. आतमध्ये
मला बघ मम्मा, मला बघ.
असं हे बघ, असं फोटो काढायचं, ठीक आहे. हे बघ हे असं फोटो. काय काय
ते बघ ना, हे बघ ते
हां बोल, काय बोलत होतीस?
बीच आहे बघ, बीच आहे बघ, ते बीच आहे बघ, ते आहे.
हां हं, हं. तिथं आहे का पाऊस?
नाही, ते बी ते
हां बघ आता पावसाचं वातावरण झालंय, पाऊस खूप मोठा येणार आहे. आता पटकन आपण घरी जाऊ, ठीक आहे?
नाही, अजून खेळायचा.
अजून बस झालं आता. तू आहे ना एक तास झालं खेळतीयस बाहेर, आता नाही खेळायचं, ठीक आहे? आता आपण घरी जाऊ. हां प्लीज खुशी, प्लीज ना बाबू.
ना ना
ते बघते बाबू कसं रडते, ठीक आहे. हे बघ मग आता आपल्याला पप्पा रागवतात, मग कसं करायचं? मग जाऊत ना आता घरी? हां नाही.
नाही, Mama mama mama.
गप्प घरी चल आता, नाहीतर मार खातीस परत.
आप गब्बर.
हं?
Please please please.
Please please घरी चल.